एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि Adani ग्रुपचे कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार म्हणलं तुम्ही, Maha Vikas Aghadi, कारण आज का जाग आली?
Maha Vikas Aghadi.
मला असं वाटतं जाहीर होऊन मला 8-10 महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
बरोबर.
कशासाठी मोर्चा काढला?